जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
समस्त महाराष्ट्रीयन समाजाच्या समूह लग्न सोहळा होणार संपन्न. वसंत पंचमी निमित्त दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बडोदा शहरामध्ये सामूहिक लग्न सोहळा संपन्न होणार आहे. या सामूहिक लग्न सोहळ्याचं आयोजन अखिल महाराष्ट्र युवक संघटन बडोदा करणार आहे. या मंडळाचे अध्यक्ष विजय जाधव आणि मंडळाचे सदस्य मिळून भव्य आणि दिव्य सामूहिक लग्न सोहळा पार पाडणार आहेत. या सामूहिक लग्न सोहळ्याला महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. Bureau report, Swaraj Darshan, Baroda, Gujarat.
नमस्कार. सर्वप्रथम तर आपणा सर्वांना देव दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा पाठवतो. मी विजय श्रीपद जाधव. आज एक आनंदाचा विषय आणि एक विषय समाजासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तो विषय म्हटलं म्हणजे बडोदा शहरामध्ये अखिल महाराष्ट्र युवक संघटन बडोदावती समस्त महाराष्ट्रीयन समाजाचा समूह लग्न सोहळा दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वसंत पंचमी या शुभ दिवशी आयोजन केलेलं आहे आणि हा समूह लग्न सोहळा संपूर्णपणे मोफत विनामूल्य आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम तर आपणा सर्वांना एक सा गोष्ट सांगू इच्छितो. परमपूज्य गुरुवर दादा महाराज मोरे यांच्या कृपा कृपाआशीर्वादाने तसेच गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आणि अखिल महाराष्ट्र युवक संघटनेचे आमचे कार्यकर्तागण, कार्याध्यक्ष आमचे विजय दत्तू उतेकर, आमचे नारायणदादा तानलेकर, शिवाजी तानलेकर, संतोष साळेकर, उपाध्यक्ष आमचे चंद्रकांत पार्टे तसेच समग्र टीम यांनी एक विचार मध्ये नक्की केला का आम्ही दोन हजार चोवीसमध्ये समस्त महाराष्ट्रीयन समाजाचा विनामूल्य पसंतगी मेळा आयोजन केला होता आणि त्या पसंतगी मेळ्यामध्ये आम्ही ज्या त्यावेळेस एक कमिटमेंट केलं होतं का येणाऱ्या दोन वर्षानंतर समस्त महाराष्ट्रीयन समाजाचा विनामूल्य समूह लग्न सोहळा आपण आयोजन करू आणि ती तारीख आता आलेलीच आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून बडोदे शहरातील समस्त महाराष्ट्रीयन समाज बांधवांना मी विनंती करतो, हा समूह लग्न सोहळा हा एक सोहळा नसून आपण एक सण म्हणून साजरा करायचा आहे, कारण हा सोहळा एक ऐतिहासिक सोहळा आहे का जो अजूनपर्यंत बडोदा शहरामध्ये कोणी केलेला नाही आहे आणि समस्त सोहळा जो आहे तो विनामूल्य आहे. आणि मला आशा आहे आणि एक विश्वास पण आहे का गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तसेच आपणा सर्वांच्या साथ सहकाराने हा एक समूह लग्न सोहळा आपण चांगल्या पद्धतीने पार पाडू. तर दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वसंत पंचमी या शुभ दिवशी हा समूह लग्न सोहळा आयोजन केलेला आहे. तसेच ह्या शुभ दिवस नक्की करण्याचं सगळ्यात मोठं कारण का अ, व- वसंत पंचमी म्हणा किंवा अ, आखात्रीज म्हणा, अ, दसरा म्हणा, गुढीपाडवा म्हणा, हे एक असे दिवस आहेत का त्या दिवशी अ, मुहूर्ताची गरज पडत नाही. आणि ज्या वेळेस आम्ही कुणाचं शुभ कार्य, मंगल कार्य जेव्हा करतो त्यावेळेस हे दिवस असणे, शुभ दिवस असणे हे खूप गरजेचं असतं. काही वेळा तुम्ही पाहिलं असेल का अनेको ठिकाणी अ, मुहूर्ताला महत्त्व देत नाही, पण जेव्हा कुणाच्या जीवनाचा प्रश्न असतो त्यावेळेस आम्हाला हे नक्कीच अ, अ, कल्पना असायला पाहिजे का जे मंगल कार्य आहे त्या मंगल कार्यामध्ये कुणाचे विघ्न ना हो, म्हणून त्यासाठी वसंत पंचमी हा शुभ दिवस आम्ही नक्की केलेला आहे आणि या शुभ दिवशी हा समूहलग्न सोहळा सोहळा होणार आहे. तसेच अजूनपर्यंत अनेको रजिस्ट्रेशन झालेले आहेत. याची नोंदणीची शेवटची तारीख एकतीस बारा दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. म्हणून लवकरात लवकर जे पण नवदंपती अ, शुभ लग्नासाठी इच्छुक असतील त्यांनी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करावं आणि या अ, कार्यामध्ये भाग घ्यावा. तसेच पुन्हा एकदा मी या चॅनलच्या माध्यमातून बडोदे शहरातील सर्व माझ्या माता बहिणी, समाज बांधव यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना आमंत्रित करतो. या आपण सर्व एकत्रित होऊन हा एक ऐतिहासिक सोहळा आपण साजरा करायचा आहे. नमस्कार.